हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. जेव्हा तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करायचा विचार करता, कारण आपली ओळख आपल्या गावामध्ये पहिलेच असते. आपला नवरा जर काही काम करत असेल तर आपली ओळख नवऱ्यामुळं तर असते आपल्याला, सासरच्या लोकांमुळं किंवा सिटीमध्ये आपल्या कामामुळे, आपल्या नवऱ्याच्या कामामुळं आपल्याला ओळखतात. आणि जर ज्या हाऊसवाईफ असतात त्यांना त्यांच्या नवऱ्यामुळेच ओळखतात. तर मी एक हाऊसवाईफ होते आणि आहे. तर माझी तर इथं एक हाऊसवाईफ म्हणूनच ओळख आहे, परंतु मी सुद्धा नवीन माझी स्वतःची ओळख व्हावी किंवा सोशल मीडियावर माझी स्वतःची काहीतरी ओळख असावी ह्या उद्देशानेच मी सोशल मीडियावर आले. म्हणजे माझं फेसबुक पेज पण आहे, माझं मौजला अकाउंट पण होतं पहिलं, आता मी त्याच्यावर ॲक्टिव्ह नाही आहे. आणि माझं यूट्यूबला पण अकाउंट आहे, इन्स्टाला पण आहे. तर आपण एवढे ॲप चालवतो, तर आपण असा विचार करतो का आपली स्वतःची काहीतरी ओळख असावी, आपल्यामुळे आपल्या घरच्यांना ओळख मिळावी. म्हणजे काही आता समजा माझं यूट्यूब चॅनल आहे, लोक मला ओळखतात, ही व्हिडिओ टाकते, हिचे व्हिडिओ छान असतात, तर ही माझी ओळख झाली. पण जेव्हा माझी मुलं बाहेरच्या जगाशी त्यांचा संबंध येईल, म्हणजे मोठी झाल्यावर कुठे पुण्यात, मुंबईसारख्या ठिकाणी जातील आणि एखादं त्यांची पण ओळख असते, म्हणजे माझ्यामुळे ते पण दाखवले जातात आणि त्यांना पण लोकं ओळखतात का ही हिची मुलं आहेत. जसं मी माझ्या मुलांबद्दल, तर ही ह्या मुलांची आई आहे, हिचा बी चॅनल आहे, अशी ओळख होते. असं प्रत्येक स्त्रीला वाटतं, जी हाऊसवाईफ असते आणि जी वर्किंग वुमन असते तिलासुद्धा वाटतं आपली काहीतरी ओळख असावी. अशाच उद्देशाने मी चॅनल सुरू केलं होतं. आणि चॅनल तर माझ्या नवऱ्यानेच ओपन करून दिलं होतं आणि मी फक्त त्याच्यावर व्हिडिओ टाकायचे. आणि म्हणजे 2-3 वर्ष, 2001ला का कितीला मी अकाउंट ओपन केलं होतं, पण मी त्याच्यावर व्हिडिओ नव्हते टाकत. आणि मग मला अचानक काय झालं, मी त्याच्यावर थोडी ॲक्टिव्ह झाले आणि ॲक्टिव्ह झाल्यावरतीसुद्धा कधी टाकायचे कधी नाही टाकायचे, आणि कधी कधी तर मी टाकूनच द्यायचे आणि माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. तर मला वाटायचं का नंतर मी लोकांचे व्हिडिओ का व्हायरल होतात हे मी सर्च केलं, तर मला असं कळालं का रोज ॲक्टिव्ह असल्याने आणि तुमचं कंटेंट जर चांगलं असेल तर तुमचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि पब्लिकमध्ये जातात. आणि व्हायरल होण्याने काय होणार होतं, एकतर तुमचे सबस्क्रायबर वाढणार होते आणि एकतर तुमचा वॉच टाईम जो चॅनलसाठी आपलं चॅनलला पाहिजे. म्हणजे आपण फॉर्मॅलिटी फक्त वॉच टाईमनेच पुरं करू शकतो, हे तेव्हा मला माहीत नव्हतं. तर माझे व्हिडिओ चालायचे चालायचे, वॉच टाईम पण भरपूर व्हायचा. पण मध्येच काय झालं, माझ्या मुलीचा मोबाईल खराब झाला. म्हणजे माझी मुलगी माझाच मोबाईल वापरायला लागली. तर मी काय केलं, व्हिडिओ टाकणं बंद केलं. कारण की मला जेवढा डेटा मला माझ्या मोबाईलवर आज पण माझा नवराच रिचार्ज करतो, त्याच्या पैशाने, माझे स्वतःचे पैसे नसतात. आणि मला 2 GB data जरी माझ्या मोबाईलमध्ये असेल तरी माझी मुलगी अनलिमिटेड डेटा आहे आमच्याकडं, पण तो फक्त अनलिमिटेड डेटा आहे तो माझ्या मिस्टरांकडे असतो, म्हणजे माझ्या नवऱ्याकडे असतो. आणि ते घरात नसतात, कारण ते बिझनेस हे आहे आमचा, तर ते नेहमी बाहेरच असतात आणि संध्याकाळी 8-7 नंतर ते घरात असतात. पण आपल्याला तेव्हा जेवण बनवायचं असतं, तेव्हा आपण व्हिडिओ मी अपलोड नाही करत किंवा काहीच करत नव्हते. तर माझा पूर्ण डेटा माझी मुलगी खाऊन घ्यायची, म्हणजे यूज करायची. तर मग माझे व्हिडिओ तर 1-2 महिना बंद राहिले आणि बंद राहिले तर मी जेव्हा चॅनल पाहायचे तर त्याच्यात सबस्क्रायबर वाढलेले असायचे आणि वॉच टाईम पण वाढलेला असायचा. तर एक दिवस मला मेसेज येतो का तुमचा चैनल मोनेटाइज झाला आहे. तर मी असा विचार केला का एवढ्या दिवस मी व्हिडिओ टाकत होते आणि रोज काहीतरी अपेक्षा करायचे का आपलं चॅनल मॉनिटाईज का नाही होत, आणि जेव्हा मी व्हिडिओ बंद केले तर माझं चॅनल मॉनिटाईज झाला. तर असंसुद्धा होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एवढं सांगू शकते का तुम्ही व्हिडिओ टाकायचं बंद करू नका, म्हणजे करूच नका तुम्ही. कारण जेव्हा तुम्ही याच्यात आलेच आहेत तर तुम्ही याच्यात रेग्युलर राहा, स्वतःसाठी वेळ द्या. म्हणजे तुम्ही असं मनाशी ठरवा की 6 महिने तरी मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार, काही हो, 6 महिने तुम्हाला फिक्समध्ये व्हिडिओ टाकायचे आहेत. आणि 6 महिने झाले आणि तरीही तुमच्या चॅनलचं काही होत नाही असं तुम्हाला वाटलं आता, तर तुम्ही हिंमत हारलेत असं तुम्हाला वाटायला असं लागलं तर पुन्हा अजून 6 महिने मेहनत घ्या आणि पुन्हा टाका व्हिडिओ, पुन्हा ट्राय करा. नक्कीच तुमचा चॅनल एक दिवस मॉनिटाईज होऊन जाईल. आणि माझ्यासारखं बंद करू नका. मी बंद ठेवला तर माझं चॅनल मॉनिटाईज झाला, म्हणजे असं झालं होतं माझ्या बाबतीत. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही ॲक्टिव्ह राहा, तुम्ही कधीही चॅनल बंद ठेवू नका. जेव्हा तुम्ही सुरुवात केली, सुरुवातीचे दिवस कठीण असतात, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. व्ह्यूज नाही आहेत, कोण तुमचं चॅनल पाहतही नाही, कोणाला तुमची ओळखच नसते. तुम्हाला तुमची ओळख करून द्यायची असते लोकांना, तर तुम्ही तुमची ओळख करून देत जा. तुम्हाला जे काही येतं त्याच्या रिलेटेड व्हिडिओ टाका. म्हणजे तुमच्या व्हिडिओवर कॉपीराईट येणार नाही, तुम्हाला कोणी हे करणार नाही, क्लेम करणार नाही तुमच्या व्हिडिओवर. तर तुम्ही असं करा, तुम्ही स्वतःचं कंटेंट जे असेल ते तुमचंच असलं पाहिजे असं सिद्ध करा. तर आशा करते का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला असेल. बाय.